हॅलो नमस्कार, मी वैष्णवी टिबे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. आज मी कांदा टोमॅटोवरचं चिकन बनवते ते दाखवते. भांडं गरम करत ठेवलेलं आहे, आता त्याच्यात तेल घालते. हे चिकन पण खूप छान लागतं. चिकनमधलं सर्व त्यात रस्सा वगैरे उतरतो, चव येते त्याने. आणि दोन तीन माणसं घरात असेल तर ते पुरवठ्याला पण येतं. सुकं चिकन पण बनवणार आहे, पण आता हे दाखवते. टाकलेलं आहे थोडंसं हिंग आणि हळद. आणि हा कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. दोन कांदे एक टोमॅटो आणि पाच सहा लक लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतल्या आणि त्या आता त्याच्यात घालणार. कांदा टोमॅटो लसूण पाकळ्या चिरून घेतलेल्या सगळं घातलं आहे तेलामध्ये. तेल चांगलं गरम झालेलं आणि ह्याच्यात चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार. वाटण अजिबात टाकणार नाही आहे, चांगलं परतून घेते. हे बघा, झाकण ठेवलेलं, कांदा मऊ व्हायला, कांदा टोमॅटो मऊ झालेला पण आहे. तर ह्याच्यात एक चमचा दीड चमचा मिरची पावडर, तर परत हलवून घेऊया. एक बारीक चमचा गरम मसाला. तर मसाला चांगला ह्याच्यात शिजेपर्यंत हे परतून घ्यायचं आहे. आणि अंदाजेनुसार चिकन मसाला चमचाभर आहे. तर हे परत झाकण लाव झाकण ठेवून चांगलं मुरू देणार. मसाला पण कांद्या टोमॅटोमध्ये चांगला शिजलेला आहे. आता मी ह्याच्यात चिकन घालते. ह्याच्यात चिकनचे पीस घातलेले आहेत, ते चांगले मसाल्यात परतून घेतले घेते. अंदाजानुसार मीठ पण टाकलेलं आहे. हे चांगलं परतलं की त्याच्यात एक पेलाभर पाणी टाकणार आणि वाफेवर शिजवून घेणार. पेलाभर पाणी टाकले, आता हे चांगलं शिजवून घेणार झाकण लावून. सुकं चिकन बनवते, कढई तापत ठेवली आहे. आता तेल घालते त्याच्यात.
आणि हा हे वाटण केलेलं आहे, आलं लसूण कांदा खोबरं कोथिंबीर ह्याचं हे वाटण केलेलं आहे. ते आता त्या तेलात घाल घालणार आणि चांगलं परतून घेणार. तेलामध्ये हळद, हिंग आणि वाटण टाकलेलं आहे. आता हे चांगलं परतून घेणार आणि मग त्यात सगळं मसाले ॲड करणार. वाटणामध्ये धने जिरे पावडर, लाल तिखट, गरम मसाला, चिकन मसाला असं सगळं टाकलं आहे. आणि आता हे वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेणार. सगळ्या मसाल्याला तेल सुटल्यावर मिक्सरच्याच भांड्यातलं पाणी त्यात घातले, अंदाजेनुसार मीठ टाकले. हे बघा. आणि कच्चं चिकन यात टाकणार आहे, बाहेरच शिजवून घेणार आहे. चिकन सगळं घालून घेतलं आहे. आता हे अर्धा तास चांगलं शिजवून घेणार. अर्धा तास म्हणजे वीस पंचवीस मिनटं. चिकन काय लगेच शिजतं. झाल्यावर दाखवेन. अशा प्रकारे माझी चिकनची थाळी तयार झालेली आहे. चपाती आहे, काकडी, कांदा, सुकं चिकन, कांदा टोमॅटोवरचं चिकन, ज्यामध्ये चिकनचा सगळा अर्क उतरतो आणि ते खूप टेस्टी लागतं. घरात दोन तीन माणसं असेल तर त्यांच्यासाठी ठीक आहे, पुरवठ्याला पण यायला लागतं म्हणून. चिकनचं सुकं चिकन बनवलेलं आहे आणि भात. अशी माझी चिकन थाळी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.